नमस्कार, पुन्हा एकदा DK Production चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विशेष म्हणजे जवळपास सात दिवस झाले आपल्या गावात म्हणजेच ताकतोडा गावामध्ये इथे एक सप्ताह चालू होता आणि त्या सप्ताहामध्ये पूर्ण सप्ताह आपल्याकडनं पाहणं नाही झालं. काही असतील गावाच्या बाहेर राहणारी मुलं असतील किंवा आमचे सबस्क्रायबर असतील, सर्वच धरून चालतो, पण ते सर्वजण हे काही सप्ताह पाहू शकणार नव्हते, नाही पाहू शकले. पण असं म्हणतात शंभर पुस्तक वाचल्यापेक्षा शंभर पुस्तक वाचल्यापेक्षा एखाद्या माणसाचं लेक्चर किंवा एखाद्या महाराजाचं कीर्तन हे जर ऐकण्यात माणसाच्या आलं तर त्या शंभर पुस्तकाची बरोबरी करतील असं त्यांचं कीर्तन असते. कारण त्यांनी शंभर पुस्तकं वाचल्या वाचवून ते सर्व काही कलेक्शन करून जसं एका चाळणीमधून फिल्टर काहीतरी ऑइल वगैरे काहीतरी तेल वगैरे गाळून काढल्या जातं, तो एक पदार्थ एकदम फिल्टर केलेला असते, त्या प त्या प्रकारचं हे कीर्तन असते काल्याचं. आणि त्या कीर्तनाचा योग हा सर्वांना लाभावा म्हणून आपण ही कीर्तनाची शूटिंग ही अगोदर घेतलेलीच आहे. पण आपले जे पुसदचे महाराज आहेत प्र प्रवीण महाराज हे आम आपल्याला या वाचण्यासाठी लाभलेले महाराज आहेत, तर त्यांच्यातून एकदा आपण ऐकू त्यांचं म्हणणं काय, त्यांचे जे काही त्यांनी ते आम्हाला स सगळं काही व्यवस्थित विस्तृतरित्या समजावून सांगितलं, तर ते एकदा त्यांच्या शब्दातून ते व्यक्त करतील. एकदा आपण त्यांचं मनोगत ऐकणार आहोत, तर चला एकदा त्यांचं मनोगत आपण ऐकू. प्रवीण महाराज, तुमचं खरंच आमच्या DK Production चॅनलवर मी खरंच शब्द सुमनानं स्वागत करतो. तर एक तुमच्या पद्धतीत आमचं गाव तुम्हाला कसं वाटलं, आमच्या गावातून तुम तुम्हाला एक कसा आदर भाव मिळाला, तर तुम्ही काय सांगू शकाल बरं आमच्या गावाच्या विषयात तुम्ही काय सांगू शकाल?
रामकृष्ण हरी. मी प्रवीण महाराज सातपुते शास्त्री पुसद. गेली सात दिवसापासून आदर्श गाव म्हणून ज्या गावाची महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला ओळख आहे असं ताकतोडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या गावामध्ये गेली सात दिवसापासून आम्हाला समस्त ग्रामस्थ गावकरी मंडळीच्या द्वारा भागवत कथा करण्याकरता आमंत्रित केलं आणि सात दिवस एवढा या गावामध्ये आम्हाला कथेच्या माध्यमातून आनंद देता आला आणि त्यांनाही आनंद तो लुटता आला. खूप खूप सुंदर अप्रतिम असं गावचं नियोजन, गावची व्यवस्था, गावची स्वच्छता, गावचं नवयुवक तरुण मंडळीचं प्रेम हे बघून आम्हाला खूप आनंद वाटला. आणि याही पुढे आपल्या आदर्श गावामध्ये साप्ताहिक कार्य हे अविरतपणे चालू राहो हेच पंढरीश पांडुरंगाचरणी, हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आज या भागवताची सांगता काल्याच्या कीर्तनाने झाली. त्या काल्याच्या कीर्तनामध्येही अतिशय आ आनंदी वातावरण होतं. समस्त ग्रामस्थ गावकरी मंडळी या कार्याला उपस्थित होते आणि या भागवताची सांगता आज काल्याच्या कीर्तनाने झाली. आणि आजच्या काल्याच्या कीर्तनाची काही शूटिंग्स डी के Production या यूट्यूब चॅनलने केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. त्यांच्या चॅनलला लाईक करा आणि पुढेही शेअर करण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी.
तर मित्र, परत एकदा आपण काहीतरी नवीन कंटेंट घेऊन काहीतरी नवीन वेगळ्या कार्यक्रमात परत एकदा भेटू. तोपर्यंत tata bye bye, take care. स्वतःची काळजी घ्या. आमच्या चॅनलला लाईक करा. जर कोणी नवीन असेल आमच्या चॅनलवर तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. भेटत राहू परत एकदा नवीन काही कार्यक्रमात. तोपर्यंत tata bye bye, take care.